विचार करत नाही आता बघा त्यांनी तेलाचा डबा पंधराशे बावीसशे केला म्हणाला कोण बैठक महिन्याला दहा किलोचा डबा संपवते सांगा बरं मला खातं कोण कस अह माणस घरात जर चार माणसं असतील तर महिन्याला आपल्याला दीड दोन किलो म्हणजे खूप झालं म्हणजे आपली महागाई जर वाढली असेल तर वाढून वाढून किती वाढली सगळं मिळून बघा डाळ तेल साखर तूप लोणी सगळं मिळून भाजीपाला पावसाळा झालेला आहे शेतकऱ्या आपल्या बांधवावरचे संकट आहे त्यामुळे त्यांचं शेतीचं पीक नासाडी झाले म्हणून भाजीपाला महा झाला सगळं मिळून खर्चून आपल्याला महिन्याला पाचशेच्या वर तर एक रुपया झाला नाही महागाई वाढली म्हणून पैसे खर्च करायला जर लागले तर आपल्या भावाने दिलेत ना हजार रुपये आणि रेशन फी केलंय म्हणजे पंधराशे ते पाचशे फी केले तर फी केले म्हणजे पंधराशे ते पाचशे केले समजून या मागेला नाही हजार रुपये आपल्या गाठीशी राहणार आहे ही गोष्ट आपण महिलांनी महिलेला तेला मिठाचा भाव मिळून सगळं मान्य परंतु तुम्ही सगळ्या म्हणजे